अमळनेर येथील ॲडव्होकेट दिनेश डी पाटील यांना आरोपीतर्फे उलट तपास घेत असताना प्रश्न विचारल्याचा राग आल्याने फिर्यादी, साक्षीदार व इतर लोकांनी न्यायालयाच्या आवारात प्राणघातक हल्ला करून हातावर, खांद्यावर, छातीवर व पोटावर लाठ्या काठ्यांनी मारहाण करून हात फ्रॅक्चर करून गळ्यातील 14 ग्रॅम सोन्याची साखळी ओढून घेतली. आजही सदर वकील अत्यवस्थ आहेत. अशा वकिलावर भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून कोपरगाव वकील संघाच्या वतीने निषेध म्हणून कामकाज बंद ठेवण्यात आले.
वकील श्री दिनेश पाटील साहेब हे आमच्याच परिवारातील एक घटक आहेत आणि अशा प्रकारे झालेल्या भ्याड हल्ल्याचा आम्ही कोपरगाव वकील संघ निषेध करत आहोत आणि त्यासाठी आम्ही आज रोजी कामकाजात सहभाग घेणार नाही असा ठराव केलेला आहे.
वकिलांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज कोपरगाव वकील संघानं त्या घटनेचा निषेध केलेला आहे. वकिलांच्या भावना या समाजामध्ये शांतता आणि कायदा सुव्यवस्था राहावी यासाठी या समाजानं पण त्या समजून घेणं गरजेचं आहे, कारण न्यायव्यवस्थेवर आपला हा समाज सगळा अवलंबून आहे आणि न्यायव्यवस्थेतील एक घटक जर वकील हा असुरक्षित असला तर निश्चितपणे त्याचे परिणाम हे संपूर्ण समाजव्यवस्थेवर होणारे आहे. त्यामुळे समाजाने सुद्धा आता या घटनेकडे गांभीर्याने घेण्याची गरज आहे. आणि काही अपप्रवृत्ती सुद्धा या ठिकाणी त्या येतात. मागे सुद्धा काही दिवसापूर्वी उच्च न्यायालयात सुद्धा काही वकिलांवर सुद्धा अशा प्रकारे हल्ले झाले होते, त्यावेळी सुद्धा वकील संघानं त्याचा निषेधही केलेला आहे. तर समाजाने सुद्धा याची दखल घ्यावी आणि वकील आणि न्यायव्यवस्था सुरक्षित कशी राहील याच्या सर्व समाज घटकांनी याचा विचार करावा, एवढेच या प्रसंगी मी सांगतो.
जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे वकील श्री दिनेश डी पाटील यांना कोर्टाच्या आवारात जो प्राणघातक यांच्यावर झाला तो त्याचा निषेध करण्याकरता सर्व महाराष्ट्रभर वकील वर्ग बंद पाळून आणि निषेध व्यक्त करतायत. त्याप्रमाणे आज आमच्या कोपरगाव न्यायालयातही आम्ही येथे कामकाजातून भाग न घेऊन आणि निषेध नोंदवलेला आहे. आज हा वकिलीवरचा जो हल्ला आहे त्याने समाजाच्या हिताचं संरक्षण करण्याकरता जे वकील इथं कोर्टात लढतात, न्याय मिळवून देतात, त्यांच्यावरच जर असे हल्ले व्हायला लागले तर समाजात न्यायाचं राज्य राहणार नाही, न्याय मिळवून देण्याकरता सक्षम वकील राहणार नाही. आणि म्हणून वकिलांचं संरक्षण होण्याकरता लवकरात लवकर जो वकील संरक्षण कायद्याचा मसुदा तयार आहे तो अंमलात आणावा, तो त्याचा कायद्यात रूपांतर होऊन तो अंमलात यावा, याकरिता आम्ही सर्व वकील संघ आज रोजी अमळनेर येथील घटनेचा निषेध नोंदवत आहोत. तसंच वकिलांना संरक्षण करण्याकरता जो कायद्याचा मसुदा आहे त्याचं लवकर कायद्यात रूपांतर करण्याची मागणी आम्ही सर्वजण करत आहोत. आणि आज आम्ही कामकाजात सहभागी न होता बंद पाळत आहोत.
या प्रसंगी वकील संघाचे अध्यक्ष advocate Vikas Sadapal, DV Joshi, Ashok Tupke, SM Wagh, Poonam Gujarati Joshi, VA Shinde, Nitin Pol, Amol Teke, Katkar, Lohkane, Paik, Borude, Khalkar आदी उपस्थित होते. प्रतिनिधी हाफिज शेखसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Kopargaon.